श्री स्वामी समर्थ श्री नवनाथ भक्तिसाद कथामृत अध्याय चौदावा बायकोच्या दुष्ट सल्ल्यानुसार गोपीचंदाने जालंदरनाथास खड्ड्यात पुरले जालंदरनाथाचा उपदेश मैनावतीने घेतल्यानंतर तिला झालेला आनंद पोटात माविनासा झाला व आठ जन्मास आल्याचे सार्थक झाले असे तिला वाटले परंतु आपला पती त्रिलोचन ह्याच्या शरीराची स्मशानात जशी राख रांगोळी झाली तशीच आपला पुत्र गोपीचंद ह्याची व्हायची म्हणून तिला परम खेदही झाला म्हणून मुलाला दोन बोधाच्या गोष्टी सांगण्यासाठी ती बहुत दिवसापर्यंत संधी पाहत होती माघ महिन्यात एके दिवशी मैनावती महालाच्या गच्चीवर थंडीच्या निवारणासाठी उन्हात बसली होती त्याच संधीस गोपीचंद राजा खालच्या बाजूस रत्नखचित चंदनाच्या चौरंगावर बसून अंगा स्त्रियांकडून सुवासिक लावून घेत होता सभोवती दुसऱ्या सुंदर स्त्रियाही होत्या अशा मोठ्या चैनी मध्ये राजा स्नान करण्याच्या बेतात आहे तो वरती महिनावतीला हे गोपीचंदाचे सुंदर शरीर नाश पावणार म्हणून वाईट वाटले तिला त्यावेळेस दुःखाचा उमाळा येऊन रडे लोटले ते काही केल्या ओरेना तिचे ते अश्रू राजाच्या अंगावर पडले तेव्हा राजा, ते राजा चकित होऊन ऊन पाणी पोठून पडले म्हणून इकडे तिकडे पाहू लागला तेव्हा माडीवर आपली आई रडत बसली आहे असे त्यास दिसले त्यावेळी राजा चूळ भरून दात घुषित होता तो तसाच उठला व मातोश्रीपाशी गेला आणि तिच्या पाया पडून हात जोडून उभा राहिला नंतर तिला म्हणाला मातोश्री रडण्याचे कारण काय ते मला खूप आकवून लवकर सांगावे तुला कोणी गांजिले ते सांग ह्या वेळेस त्याचे डोळे फोडून टाकितो जर मी तुझे दुःख निवारण न केले तर तुझ्या पोटी मी व्यर्थ जन्म घेतला तुझ्या मनाला संतोष होण्यासाठी मी कोणतीही गोष्ट करीन ते करताना प्रत्यक्ष प्राणावरही बेतले तरी तुझे दुःख निवारण केल्या वाचून राहणार नाही गोपीचंद राजाचे हे भाषण ऐकून मैनावती म्हणाली की महान प्रतापी अशा गोपीचंद राजाची मी माता असता मला प्रताप असा कोण आहे परंतु मला दुःख होण्याचे कारण इतकेच की तुझा बाप तुझ्यासारखा स्वरूपवान होता परंतु काळाने ग्रासिल्यानंतर त्याच्या देहाची क्षणात राख रांगोळी होऊन गेली तुझ्या या स्वरूपाची तरी तीच गती व्हायची म्हणून मला मोठे वाईट वाटते शरीराची व्यर्थ माती न होऊ देता मृतांत काळापासून सोडविण्याची युक्ती योजावी हा मार्ग मला उत्तम दिसतो आपले हित होईल तितके करून घ्यावे गोपी चंदा ऐश्वर्यास न भूलता देहाचे सार्थक करून घे पण सध्याच्या तुझ्या वृत्तीकडे पाहून मला तुझे काकुळता येते व ह्याकरिताच रडे आले एरवी माझा कोणाकडून उपमर्द झाला नाही मग राजाने सांगितले की मातोश्री तुझे म्हणणे खरे आहे पण सांप्रत असा गुरु मला कोठे मिळतो आहे प्रथमत तो अमर असला तर तो मला अमर करील तर असा आजकाल आहे तरी कोण तेव्हा मैनावती म्हणाली बाळा जालंदर नाथ त्याच प्रतीचा असून तो सांप्रत आपल्या नगरात आला आहे तरी तू त्यास कायेने वाचेने व मनाने शरण जा आणि हा नाशिवंत ऐश्वर्याचा लोभ न धरिता त्याच्यापासून आपली काया अमर करून घे हे ऐकून गोपीचंदाने सांगितले की त्याच्या उपदेशाने मी माझी बायका मुले सुखसंपत्ती राजवैभव आदी करून सर्वांस अंतरेन ह्याकरिता आज एकाएकी माझ्याने योग घेवणार नाही ना तर मला आणखी बारा वर्षे सर्व तऱ्हेचे विलास भोगू दे मग मी गुरु शरण जाऊन योग मार्गाचा स्वीकार करीन व उत्तानपाज राजाच्या पुत्राप्रमाणे ब्रह्मांडात कीर्ती करून घेईन तेव्हा आई म्हणाली मुला ह्या देहाचा एका पळाचा सुद्धा खात्रीने भरोसा देता येत नाही असे असता तू एकदम बारा वर्षाची जोखीमदारी शिरावर घेतोस पण बाळा बारा, बारा वर्षे कुणी पाडले आहेत कोणत्या वेळेस कसा प्रसंग गुदरून येईल याचा नेम नाही मैनावती गोपीचंद राजास करीत असलेला हा बोध त्याची पट्टराणी रुमावती दडून ऐकत होती तो ऐकून तिला त्यावेळेस परम दुःख झाले ती मनात म्हणू लागली ही आई नव्हे राजाचे ऐश्वर भोगावयाचे सोडून त्याचा त्याग करावयास सांगणारी ही आपली सासू नसून एक वाटते आता उपाय तरी कोणता करावा अशा अनेक कल्पना तिच्या मनात येऊन ती आपल्या महालात गेली व तळमळत राहिली गोपीचंदाने वेणावतीचा उद्देश ऐकून उत्तर दिले की मातोश्री ज्या अर्थी तुझी अशी मर्जी आहे त्यार्थी मी ही तुझ्या विच्छे विरुद्ध पागत नाही पण त्या जालंदर नाथाचा प्रताप कसा आहे तो पाहून व त्याच्यापासून पासून खचित माझे हित होईल अशी माझी खात्री झाली की मी त्या शरण जाऊन कार्यभाग साधून घेईन आता तो हे सर्व मनातले दुःखमय विचार काढून टाकून खुशाल आनंदाने राहा असे तिचे समाधान करून राजा स्नानास गेला इकडे राज्याच्या प्रीतीतली मुख्य राणी लुमावती हिला राजास मैनावतीने केलेला उद्देश न पटल्याने तिने निराळाच प्रयत्न चालविला तिने आपल्या दुसऱ्या पाच सात सवतींना बोलावून व त्यांचा चांगला आदर सत्कार करून त्यांना मैनावतीचा राजास बिघडवून योग देण्याचा घाट कळविला ती म्हणाली गोपीचंद राजास जगातून उठवून लावण्याचा मैनावती मनसुबा करीत आहे जालंधर म्हणून कोणी एक ढोंगी गावात आला आहे व त्याचा अनुग्रह राजास देऊन त्याला जोगी बनविण्याची तिची इच्छा आहे मैनावतीचे ते बोलणे प्रत्यक्ष मी आपल्या कानाने ऐकले तिच्या उपदेशाने राजाचेही मन वळले आहे त्याचे मन उदास झाल्यावर राजवैभव सर्व संपेलच म्हणावयाचे मग आपल्या स्तरी जगून कोणता उपयोग घडावयाचा आहे परचक्र येऊन सर्व वैभवाची दुर्दान होऊन जाईल तरी असे न होऊ देण्यासाठी आताच एखादी युक्ती काढा म्हणजे त्याचा तो भेद आपणास मोडून टाकता येईल लुमावतीने सौतींच्या मनात अशा तऱ्हेने विकल्प भरून त्यांची मने दूषित केली परंतु कोणासही चांगली युक्ती सुचे ना। त्या अवघ्या जणी चिंतेत पडून रडू लागल्या ते पाहून लुमावती हिने असा विचार केला की मैनावतीवर खोटा आळ घेतल्याखेरीज प्रसंगातून सुटका नाही म्हणून राजास असे सांगावे की जालंधर म्हणून जो वैरागी गावात आला आहे त्याची बायकांवर वाईट नजर असून सहन होत नसल्यामुळे ती त्याच्या नादी लागली आहे राजास बोध करून व त्यास योग देऊन तीर्थाटनास पाठवावे आणि जालंधरास राज्यावर बसून आपण निर्धास्तपणे त्या जालंधर समागमी विषय विलासाचा उपभोग घ्यावा असा त्या दोघांचा मतलब आहे असे आपण राजा सांगून मनात विकल्प येऊ दिला म्हणजे राजास अतिशय क्रोध येईल व तो जालंदराचा एका क्षणात नाश करील इतर स्त्रिया व त्यांना तो पसंत पडून त्या सर्व आपापल्या महालात गेल्या त्या दिवशी राजा सर्व दिवसभर राजकीय कारभार पाहून रात्रीस भोजन झाल्यानंतर सर्वांसह मुख्य राणी जी लुमावती हिच्या महालात गेला तिने त्यास मंचकावर बसविल्यानंतर गोड गोड बोलून त्याच्या प्रेमास पाजल आणीला तो पूर्ण प्रेमात आल्यावर ती हात जोडून म्हणाली की माझ्या ऐकण्यात एक, एक गोष्ट आली आहे पण ती तुमच्यापाशी सांगावयास मला भीती वाटते व न बोलता तशीच गुप्त ठेवली तर मोठा अनर्थ घडू नये अशी मी दोढी कडून चिंतेत पडले आहे तेव्हा राजा म्हणाला तू मनात काही किंतू आणल्याशिवाय निर्भय चित्ताने मला सांग मग अभय वचन देत असाल तर बोलते असे तिने त्यास सांगितल्यावर त्याने तिला अभय वचन दिले नंतर तिने संकेत केल्याप्रमाणे वरील मजकूर त्यास समजाविला आणि म्हटले की आमच्या सौभाग्य सुखाचा बाद न येण्यासाठी तुम्ही बारकाईने दूरवर विचार करून जे बरे दिसेल ते करा तो मजपूर राजाने ऐकिल्यावर त्यास ते खरे वाटून रागाने तो अगदी लाल होऊन गेला मग राजाने प्रधानास सांगून व एक खणून ती त्यास नोटून दिले नंतर त्यावर घोड्याची लिद घालून खाच भरून टाकीली आणि जर ही गोष्ट कोणाकडून उडीस आली तर त्यास जिवे मागून टाकी अशी त्यावेळेस हजर असणाऱ्यांना सक्त ताकीद दिली राजा प्राण घेईल या विधिस्तव ही गोष्ट कोणी उडीच आणली नाही व मध्यरात्रीच्या सुमारास कार्यभाग करून घेतल्यामुळे ही गोष्ट लोकांनाही समजली नाही दिवशी सकाळी निघून वार्ता गावघर झाली तेव्हा तो बैरागी असल्यामुळे लोक त्याच्याविषयी अनेक तर्क योजू लागले गुरुजी निघून गेल्याची वार्ता दासींनी मैनावतीस सांगितली तेव्हा तिला फार दुःख झाले पुत्रासमर करून घेण्याचा तिने योजलेला वेद जागच्या जागी राहून गेला हे पाहून परम दुःख झाले पण राजांना परमानंद झाला आणि गावकऱ्यास त्या साधूचे दर्शन अंतरले जांद त्या खट्यात वज्रासन घालून आकाशास्त्राची योजना करून स्वस्थ बसून राहिला आकाशास्त्र सभोवती असल्याने व त्यावर वज्रास्त्राची योजना केल्याने लीद वरच्यावर राहून गेली यामुळे त्याच खड्ड्यात निर्भयपणाने राहता आले अध्याय चौदावा समाप्त या अध्यायाच्या नित्य पठनाने तुरुंगातील व्यक्तीचे निर्दोष म्हणून मुक्तता होई जय श्री स्वामी समर्थ जय श्री नवनाथ